मराठा आरक्षणाच्या चर्चेवरून jarange patil आणि राधाकृष्ण vikhe patil आमने सामने आलेत. मराठा समाजाच्या मागण्या आणि जरांगेंच्या आंदोलनावर तोडगा या संदर्भात मराठा उपसमितीचे अध्यक्ष vikhe patil आणि जरांगेंमध्ये चर्चा होणार होती. मात्र या चर्चेला अजूनही मुहूर्त मिळाला नाहीये. पाहूयात.
त्यांनी जर तशी इच्छा व्यक्त केली, भेटण्याबद्दल त्यांनी जर काही जर भूमिका मांडली तर आम्ही भेटूच ना त्यांना.
रातची बाराला निघाले होते. मग असं कसं खोटं बोलायचं? चर्चेला तयार होतो ना आम्ही.
आवश्यक तेवढी चर्चा करू. लोकशाहीच्या चौकटीत त्याच्यावर काय जे काही उपाय करता येतील ते उपाय आम्ही करू.
मराठा आरक्षणाच्या चर्चेवरून मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण vikhe patil आणि जरांगे पाटलांमध्ये चांगलीच जुंपली आहे. jarange patil यांच्यासोबत चर्चा करून आंदोलनावर काही तोडगा निघू शकतो का, यासाठी सरकारचं शिष्टमंडळ जरांगे यांच्यासोबत चर्चा करणार होतं. मात्र जरांगेंच्या मोर्चाचा आज दुसरा दिवस आहे, तरी सुद्धा जरांगेंसोबत अजून कुणी चर्चा केलेली नाहीये. जरांगेंची इच्छा झाल्यास त्यांच्यासोबत चर्चा करू असं राधाकृष्ण विखे पाटलांनी म्हटलं, तर आम्ही कधी चर्चेला ना केली असा सवाल जरांगे पाटलांनी विचारलाय.
शेवटी जरांगे पाटलांचं त्यांनी जर तशी इच्छा व्यक्त केली, भेटण्याबद्दल त्यांनी जर काही जर भूमिका मांडली तर आम्ही भेटूच ना त्यांना. शेवटी त्यांचं आंदोलन जे चाललेलं आहे, मी म्हटल्याप्रमाणे तो अधिकार आहे, समाजाकरता ते भांडतायत. निश्चितपणे सरकार त्यांच्या मागण्यासाठी पहिल्यापासून सकारात्मक आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब सुद्धा या विषयामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं की आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांच्या भूमिका आम्ही समजून घेऊ.
चर्चेची तयारी असेल तर आम्ही जायला तयार आहे. तुम्ही यावं का म्हणून रातची बाराला निघाली होती. रातची बाराला निघाले होते. मग मी झोपलो होतो तेव्हा. सरपंच म्हणले वाटतं बाबा तुम्ही सकाळी आता झोपला बाबा, दिवसभर बेजार आहे. ठीक आहे म्हणे, मग सकाळी येतो, काही अडचण नाही, पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच. हा, मग ते जमतं का मग?
अरे यार रुको ना यार थोड़ा सा, दो मिनट करने दो ना.
असं कसं खोटं बोलायचं? चर्चेला तयार होतो ना आम्ही, म्हणूनच तर ते येतो म्हणले ना. आता त्यांच्या त्यांच्यातच काय झालं आम्हाला काय.
जरांगेंनी दिलेल्या प्रत्युत्तरानंतर राधाकृष्ण विखे पाटलांनी देखील चर्चेवर प्रतिक्रिया दिली. चर्चा करून आंदोलन स्थगित करणार असतील तरच चर्चेला अर्थ असल्याचं राधाकृष्ण विखे पाटलांनी म्हटलंय.
माझी तयारी होती जाऊन त्या ठिकाणी, मी तयार आहे चर्चेला येतो, परंतु मी त्यांना म्हटलं की चर्चा करून जर आंदोलन थांबणार असेल तर त्या चर्चेला काही अर्थ राहणार आहे, अन्यथा चर्चा के चर्चा केल्याच्या नंतर जर पुन्हा तुमचं आंदोलनावर तुम्ही कायम असाल तर शेवटी तो तुमचा अधिकार आहे. तर परत त्यांचा काही निरोप आला नाही या संदर्भामध्ये, मग आम्ही मी तो काही परत विषय घेतला नाही.
मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय माघारी फिरणार नसल्याचा इशारा jarange patil यांनी दिला. तर दुसरीकडे अजूनही सरकार आणि शिष्टमंडळाची चर्चा झालेली नाहीये, मात्र गरज पडल्यास चर्चा करायला तयार असल्याचं आता खुद्द मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलंय.
लोकशाहीमध्ये सगळ्यांना आपली मतं ठेवण्याचा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आहे. लोकतांत्रिक पद्धतीनं जेवढी आंदोलनं होतील त्याला आमची ना नाही, त्याला आम्ही सामोरं जाऊ, आवश्यक तेवढी चर्चा करू, लोकशाहीच्या चौकटीत त्याच्यावर काय जे काही उपाय करता येतील ते उपाय आम्ही करू.
manoj jarange पाटलांनी मराठा आरक्षणासाठी आक्रमक पवित्रा घेतला. बुधवारी फडणवीसांच्या ओएसडींनी जरांगेंसोबत चर्चा केली, तर दुसरीकडे शिष्टमंडळ आणि जरांगे यांच्यात अद्यापही चर्चा झालेली नाहीये. तसंच चर्चा करण्यावरून जरांगे आणि विखे पाटलांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.